नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेल्या भाजीपासून भन्नाट असा nashta बनवणार आहोत. हा nashta एकदा बनवून तुम्ही आठवडाभर खाऊ शकता. सर्वप्रथम एका मोठ्या वाटीमध्ये गव्हाचे पीठ घेऊया. तुम्ही मैद्याचे पीठसुद्धा घेऊ शकता. दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया. जसे चपातीसाठी पीठ मळतो तसेच पीठ आपण मळून घेतले आहे. अर्धा चमचा तेल त्यावरती टाकायचं आहे आणि पुन्हा पीठ व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटं पीठ झाकून ठेवूया. पंधरा मिनिट झाले आहेत, पीठ मऊ झाले आहे. आपण एक मोठी चपाती लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी मोठ्या ताटावर चपाती लाटून घेणार आहे. पोलपाटावर आपण चपाती लाटतो पण ती लहान लाटली जाईल व रेसिपी बनवायला जास्त वेळ लागेल. मळलेलं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा एक मोठा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं सुकं पीठ त्याला लावून घ्यायचं आहे. उंडा आपण मोठा घेतल्यामुळे हाताने जरासा आपण असा त्याला चपातीचा आकार देऊन नंतर सुकं पीठ लावून चपाती लाटून घेणार आहोत. चपाती आपण चौकोनी आकारात कापायची आहे. सकाळी मी आलू पराठा केला होता, त्याची ही भाजी उरलेली आहे. भाजी मॅश करून घेतली आहे. चपातीवर भाजी पसरून घेऊया. भाजीचा जास्त जाड थर बनवायचा नाही. त्यावर दुसरी चपाती ठेवूया व पुन्हा हलके लाटून घेऊया. चपातीमध्ये कापायची आहे व अशा पद्धतीने लहान चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊया. तुम्ही शंकरपाळीचा आकारसुद्धा करून घेऊ शकता. दोन्ही काठ एकत्र मोडून घेऊया व दुसऱ्या बाजूचे सुद्धा दोन काठ एकत्र मोडून घेऊया. असा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व बनवून घेऊया. तेल मिडियम गॅसवर गरम झाले आहे. त्यामध्ये सर्व आपण एक एक करून टाकूया आणि मिडियम गॅसवरती हे सर्व तळून घेऊया.
लालसर तळून झालेले आहे, हे काढून घेऊया. अशा प्रकारे उरलेल्या भाजीपासून आपण nashta तयार केलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.